ज्या महाराष्ट्रातील मेळघाटसारख्या स्थळांना कुपोषित जिल्हे म्हणून ओळखलं जात होतं, तेथे आता साधन संपत्ती भरपूर आहे. त्यातच मुंबई उपनगर, नाशिक, ठाणे, पुणे, धुळे, नागपूर यांसारख्या अनेक महानगर आणि जिल्ह्यांमध्ये मध्यम व तीव्र कुपोषित बालकांची चिंता वाढली आहे. कुपोषण वाढीची कारणे तपासताना प्रथम सामाजिक विषमता, शहरीकरणाचे विकृत स्वरूप, अन्न साखळीतील विस्कळीतपणा, अकार्यक्षम प्रशासन आणि लोकशिक्षणाची कमतरता हे सर्वांगीण घटक एकमेकांशी गुंतलेले स्पष्ट दिसतात. नमस्कार, मी वर्षा भस्मारे, मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. शहरी भागातील कुपोषणाचे मुख्य कारण म्हणजे स्थलांतरित मजुरांची वाढती संख्या आणि त्यांचे अत्यंत निकृष्ट जीवनमान. झोपडपट्ट्यांमध्ये राहणाऱ्या लाखो कुटुंबांना ना पुरेशी आरोग्य सेवा उपलब्ध होते, ना स्वच्छ पिण्याचे पाणी, ना पोषणयुक्त अन्न. या कुटुंबांमध्ये शिक्षणाची पातळी खालावलेली असल्याने पौष्टिक आहाराची जाणीव नसते. स्वस्त, भरपेट पण पोषणशून्य अन्नावर त्यांचं जीवनाची धुरा चालते. त्यातच वाढती महागाई, बेरोजगारी आणि अनियमित उत्पादन या सगळ्यांमुळे घरातल्या मुलांना सकस आहार देणं या पालकांच्या आवाक्याबाहेर झालंय. शासकीय योजनांचा लाभ मिळवण्यासाठी लागणारी कागदपत्रे, आधार क्रमांक, बँक खात्यांचे तपशील यामध्ये अनेक कुटुंब अडकून पडतात. अंगणवाड्यांमध्ये खाद्यान्न व पूरक पोषण पुरवठ्यांचे वेळापत्रक विस्कळीत असते. अन्नाचा दर्जा निकृष्ट असतो, तर कधीकधी अन्नच उपलब्ध नसते. बालकांच्या वाढीवर लक्ष ठेवणारे आरोग्य सेवक अपुरे असतात आणि जे असतात ते अपूर्ण शिक्षण घेतलेले. शासनाच्या पोषण अभियानांचा निधी दिला जातो, परंतु त्या निधीचा वापर वेळेत पारदर्शक होत नाही. जिल्हा आणि तालुका पातळीवर निधी अडकून ठेवण्याच्या चुकीच्या लाभार्थ्यांची नोंद करण्याचे प्रकार सर्रास आढळतात. याद्वारे खऱ्या गरजूंपर्यंत पोषण योजना पोहोचत नाहीत. आदिवासी दुर्गम भागात ही स्थिती अधिकच भीषण असते. येथील लोकांना शासनाच्या योजनांची माहिती नसते. फार वेळी सरकारच्या यंत्रणांपासून ते दूरच राहतात. आरोग्य तपासणी शिबिर दुर्गम भागात पोहोचत नाहीत, त्यामुळे बालकांचे कुपोषण ओळखले जात नाहीत. उपासमारीच्या उंबरठ्यावर उभे असलेल्या समाज घटकांना केवळ शासकीय योजनांना नाही, तर समाजातील सामूहिक प्रयत्नांनी पोषण द्यावे लागणार आहे. शासन पातळीवर Integrated Child Development Service, Mission Poshan two point zero, Suposhan Abhiyan, mid day meal योजना अशा योजनांची आखणी झाली आहे, परंतु त्यांचे एकत्रीकरण होत नाहीये. एका योजनेत लाभार्थी नावनोंदणी करतो, तर दुसऱ्या योजनेसाठी पुन्हा तोच तपशील मागवावा लागतो. डेटा शेअरिंग यंत्रणा कमकुवत असल्याने लाभार्थ्यांच्या शोधात प्रशासनाचा वेळ वाया जातो. खरं तर कुपोषण मुक्तीसाठी ठोस उपाययोजना आणि त्यासाठी कठोर अंमलबजावणी झाली असती तर आज शर्मेने मान खाली घालण्याची वेळ प्रशासनावर आली नसती. एक अनुभव नेहमी असतो की जेव्हा योजना मूल्यांकन करण्याची वेळ येते तेव्हा चुकीची फुगवलेली आकडेवारी सादर केली जाते. आकडे फुलवून किंवा लपवून प्रशासन आपलं अपयश झाकण्याचा प्रयत्न करत असतो. प्रत्यक्ष जमिनीवर काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स यांच्यावर प्रचंड ताण असतो.
त्यांना वेळेवर पगार दिला जात नाही, त्यांची कामे वाढवली जातात, त्यांची जबाबदारी मात्र मर्यादित असते. त्यामुळे त्या काम उरकण्याच्या मानसिकतेत असतात. सेवा, कर्तव्य आणि माणुसकी या गोष्टी पृष्ठभागावरच राहतात. पोषण, शिक्षण ही एक महत्त्वाची बाब असून तिच्याकडे दुर्लक्ष होतं. पालकांना मुलांच्या आहारात प्रथिने, लोह, झिंक, फॉलिक ॲसिडचे महत्त्व समजवणारे कोणतेही व्यापक प्रयत्न दिसत नाहीयेत. फळे, दूध, अंडी, अन्न पदार्थ गरिबांच्या आवाक्याबाहेर झालंय. शाळांमध्ये जेवणाची गुणवत्ता, संख्यात्मक तपासणी यंत्रणा कागदोपत्री अस्तित्वात आहे, त्याचे निरीक्षण कधीच होत नाही. कुपोषणाचा आढावा घेणाऱ्या टास्क फोर्स समित्या बहुधा एकदाच बैठका घेऊन कामकाज संपवतात, निरीक्षण करत नाहीत आणि निकषही मांडत नाहीत, उपाययोजनाही ठोस करत नाहीत. कुपोषणाला भूक मारणारा शत्रू म्हटलं गेलंय, कारण त्याचे परिणाम हळूहळू खोलवर होताना पाहायला मिळतात. बालकांचा शारीरिक, बौद्धिक, मानसिक, भावनिक विकास थांबतो. ती मुले पुढे जाऊन शाळा सोडतात, बेरोजगार राहतात, आजारांना बळी पडतात, गरिबीतून कधीच बाहेर येत नाही. त्यामुळे कुपोषण केवळ आरोग्याचीच नव्हे तर विकास आणि आर्थिक समस्या देखील बनली आहे. राज्य शासनाने यावर दीर्घकालीन आणि शाश्वत उपाययोजना हाती घेतल्या पाहिजेत. डिजिटल यंत्रणांचा वापर करून लाभार्थ्यांची ओळख पटवावी, त्यांचा पोषण स्थितीचा सातत्याने आढावा घ्यावा, आहार योजनांमध्ये स्थानिक अन्नधान्यांचा समावेश करावा, शहरी भागात पोर्टेबल पोषण किट्स देण्यापासून सुरुवात करावी. ग्रामपंचायतींपासून ते महानगरपालिकांपर्यंत सर्व स्तरांवर पोषणाचे उद्दिष्ट हे मुख्य धोरण म्हणून स्वीकृत करावे. केवळ आकडेवारीवर चर्चा न करता प्रत्यक्षात मुलांच्या हातात पोषण कसे पोहोचेल यासाठी प्रयत्न झाले पाहिजे. अन्यथा कुपोषणाच्या देशा महाराष्ट्र देशा असा शिक्का कधीही पुसला जाणार नाही.